थांबलेल्या दुचाकीस्वाराला कारची पाठीमागून जोराची धडक, एक जण गंभीर जखमी, विश्रामबाग पोलिसात कार चालकावर गुन्हा. मिरज रोडवरील वानलेसवाडी येथील रुक्मिणी मार्केट येथे दुकानासमोर थांबलेल्या एका दुचाकीस्वाराला कारनं पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील एक जण गंभीर जखमी झाला. या प्रकरणी जखमी अयाज मुसा महात, वय वर्ष एकावन्न, राहणार सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कार चालक अथर्व दीपक भोसले, राहणार मिरज यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की जखमी आयाज महात हे शहरातील बदाम चौक येथे राहतात. महात हे सोमवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून वानलेसवाडी येथे गेले होते. तेथील रुक्मिणी मार्केट समोर ते दुचाकी लावून थांबले असता संशयित कार चालक अथर्व भोसले हा त्यांच्या ताब्यातील कार ही भरधाव वेगात घेऊन आला. या कारनं आयाज यांच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात आयाज हे गंभीर जखमी झाले, तसेच गाडीचे देखील नुकसान झालं. अपघातानंतर आयाज यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या ठिकाणी उपचार केल्यानंतर आयाज महात यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित कार चालक भोसले याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.